G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या सण समारंभासाठी मोठे बँक्वेट हॉल, गार्डन लॉन्स, लग्न, वाढदिवस, इतर कार्यक्रमासाठी परिपूर्ण जागा, 400 लोकांकरिता हॉल व 2000 लोकांच्या क्षमतेचं लॉन, हे सगळं मिळेल एकाच ठिकाणी आमच्या लकी हॉटेलमध्ये. व्हेज की नॉन व्हेज, तुमच्या आवडीचा प्रत्येक स्वाद आमच्याकडे खास मेन्यू मध्ये. तोंडाला पाणी सुटेल असे स्टार्टर पासून ते स्वीट्स, सगळं काही एका ठिकाणी. आमच्या रूम्स म्हणजे तुमचं दुसरं घर. प्रशस्त जागा, स्वच्छ वातावरण आणि 24 तासांची सोय. इथे थांबलं की प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. आमचा पत्ता अहिल्यानगर, कर्जत, जिओ पेट्रोल पंप जवळ, राशीन रोड, तिरुपती नगर. आठवणी कायमच्या होतात, ठिकाण योग्य असेल तर. म्हणूनच आजच बुक करा आमचं लकी हॉटेल.
जामखेड नगर परिषदेच्या भोंगळ कारभारावर आज आमसभेमध्ये आमदार रोहित पवार यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना चांगलेच झापले. नगर परिषद संदर्भात जामखेड शहरातील नागरिकांनी सर्वात जास्त तक्रारी आज झालेल्या आमसभेमध्ये आमदार रोहित पवार यांच्यासमोर मांडल्या. नगर परिषदेचे सीईओ यांच्यावर नागरिकांनी कामात केलेल्या अफरातफर, शहरातील कचरा उचलण्यास दिलेले कंत्राट, कचरा उचलण्यात होणारी टाळाटाळ, शहरातील रस्ते, गटारी, सांडपाण्याची व्यवस्था, मोकाट जनावरे, मोकाट कुत्रे, तुंबलेल्या गटारी, अनियमित सुटलेले पाणी, डासांचा प्रादुर्भाव या विषयावर आमदार रोहित पवार यांनी नागरिकांच्या प्रश्नावरून अधिकाऱ्याला धारेवर धरले. हा पैसा जनतेचा असून अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या सोडवणे हे त्यांचे कर्तव्य आहे, याची जाणीव रोहित पवार यांनी करून दिली.
एक तुम्ही समजून घ्या, पिण्याच्या पाण्याची योजना ही आता आपल्या शहरामध्ये सुरू आहे. गटरच्या बाबतीत सरळ सरळ नगर परिषद जामखेडली काही कॉन्ट्रॅक्टरला हाताशी धरून कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलंय आणि ते कॉन्ट्रॅक्ट अशा व्यक्तीला दिले की त्याचं आणि गटर योजनेचं वर्षानुवर्ष काही घेणं देणं नाही. इतक्या चुकीच्या व्यक्तीला काम दिलेलं आहे, त्याला काही कळत नाही गटर काय असतं. त्याच्यामध्ये तुम्हाला मी विनंती करतो, हा 80 कोटी निधी हा तुम्हाला दिलाय. हे असलं फटीचर काम जर कॉन्ट्रॅक्टर करत असेल, तुमच्या भागात करत असेल, आज हे काम झालं तर 40 वर्ष तुम्हाला नवीन तिथं काम करता येणार नाही. मग कृपा करून असलं फालतू काम जर तिथं शहरामध्ये सुरू असेल तर ते तिथल्या तिथं तुम्ही सर्वांनी थांबवा आणि तिथं जर कुठला कॉन्ट्रॅक्टर आला नाही तर अधिकारी आला, त्याचं काय करायचं ते आपण बघू. बोगसच आहे तो, मॅनेज करून आलाय, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे, त्याला कुठलाही अनुभव नाही. आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला एन्क्वायरी लावलेली आहे.
चालू आहे.
आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर? कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा? कोण होतं तिथं?
आपलं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे. आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता, तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती तिथं भेटणार नाही. आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत त्याच्या
साहेब, साहेब एक मिनिट थांबा साहेब, हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही, तुमच्या ड्रेनेज लाईनचाच आहे.
हो, हे बघा,
हा आम्ही काय मोगम बोलत नाही, तुम्हाला पुराव्यानिशी बोलतो.
संबंधित संबंधित संबंधित
तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर? तुमचा असता तर एवढ्या पाण्यात काम करून दिलं असतं का तुम्ही?
हा आहे आहे कन्सल्टंटचे दोन माणसं.
नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का? नाही, तुम्ही काम करून दिलं असतं का?
आपण तसं खराब काम करू देत नाही ना.
तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता, पुढच्या येणाऱ्या 35, 30 ते 35 वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही. तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी?
हा सुपरवायझर आहे ना सर.
दाखवा ना कुठे मग.
आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू, सकाळी या, आपण दोघं जाऊन पाहू. तुमचं जी अडचण आहे आपण ते सॉल्व्ह
हे काम
हे
करू ना.
तासतास दिले.
आतापर्यंत काय गोट्या खेळत होता का? अरे हे फोटो काय बावळट लोक आहेत का?
नाही नाही सर.
ही काय वेडी लोक आहेत का? खिशात काढ, हात काढ आधी. लय शहाणा काम करतोय तू इथं. मिजाजखोर तू बनू नको, तुला सांगतोय. या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेलं आहे, हे खराब क्वालिटीचं झालंय. हा तुमच्या बापाचा पैसा नाही, हा लोकांचा पैसा आहे. तू कुठलाही असशील, इथं यांना राहायचंय. त्यामुळे हे खराब कामं आहेत म्हणजे आहेत, ह्या लोकांनी दाखवलेली आहेत. उद्या बघतो करतो, तुमचे पराक्रम आम्हाला माहिती आहे आणि तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत. त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं काम झालं पाहिजे, हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे. जास्त अहंकार ॲटिट्यूड दाखवू नको. उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं. हे असले काम चुकार असतील ना, डायरेक्ट शेण थापा यांच्याशी.
जी खाजगी गाडी ती नगर परिषद शेजारी लावलेली असती, आपली सरकारी गाडी बंद ठेवली. लोकांना जर ती महिला उपसायचं असेल तर 10-10, 15-15 हजार रुपये खाजगी व्यक्तीला द्यावा लागते आणि ती गाडी घेऊन जाते.
नाही, आपल्याकडं आपण नाही लावलेली ती गाडी,
म्हणजे त्यातून निवड सरकारी गाडी बंद ठेवायची.
हा, मग कोणी लावली?
आपण लावलेली नाही ती गाडी आपल्याला नाही, खाजगी गाडी आहे सर.
तुम्ही नीट काम करत नाही म्हणून ते खाजगीचं फोपवते.
नाही, आपल्याकडे माणूसच नाही दादा. गाडी आलेली आहे आपल्याला SBM मधून मिशन डायरेक्टरकडून डायरेक्ट मंजूर झालेली होती, त्यामुळे ती आली. परंतु आपल्याकडे माणूसच नाही.
म्हणजे तुमचं असं आहे की 15,000 रुपये तो वसूल करणार, त्यातले आपल्याला काही ते पैसे मिळणार असं आहे का?
नाही दादा, तसं काही नाही.
आणि मग चालू करा ना ती गाडी.
आउटसोर्स करण्यासाठी करतो प्रक्रिया दादा.
मग कॉन्ट्रॅक्टवर द्या, ड्रायव्हिंगच लागतं ना.
Yes yes yes.
आणि इथं पोकलान चालवलं आणि माणसं त्यांनी गटराची गाडी नाही चालवता येणार का?
नाही नाही, त्याला जे मशीन आहे ते आउटसोर्स करावं लागेल.
तुम्ही चालू करा, पुढच्या 15 दिवसात चालू झाली पाहिजे.
आउटसोर्स करतो दादा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. गुरुदत्त नर्सरी एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.